नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी जगताप. एक छान लेख आहे जीवनावरून, जरूर ऐका, आवडल्यास शेअर करा. जगायचं राहून गेलं नाही पाहिजे. क्षणभंगूर जीवनामध्ये किती दिवस आहोत आणि कधी विकेट जाईल याची काहीच खबर नाही कुणालाच. आयुष्यात जात रुसण्या फुगण्यात, आयुष्य जातं रुसण्या फुगण्यात, अबोला पकडण्यात, बऱ्याच वेळी आधी कोणी बोलावं यातही वर्ष निघून जातात. जीवनाच्या सर्व्हिसमध्ये कोणीच परमनंट नाही, खरंच कोणीच परमनंट नाही मित्रांनो. आज आहे तर उद्या नाही. शेवटी फक्त फोटोरूपी आठवणीच राहतात. जगून घ्या, बोलून घ्या, मन मुराद हसून घ्या, आलंच रडायला तर रडूनही घ्या. रुसलं असेल कुणी तर स्वतः बोलून सुरुवात करून पहा. प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे. वय, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा, जात पात, धर्म या पलीकडे जाऊन जगता आलं पाहिजे. नाचायची इच्छा असेल तर नाचून घ्या. लहानपणी वाटतं मोठं व्हावं, मोठंपणी वाटतं श्रीमंत व्हावं आणि म्हातारपणी वाटतं परत लहान व्हावं. या सगळ्या चक्रव्यूहात जगायचं मात्र राहून जातं. ज्याला जे आवडतं त्यासाठी स्वतः वेळ काढावा. खूप कमवून तरी कुठं घेऊन जायचं आहे हे? आणि समजा कमवलं तरी पुढच्या पिढीला ते टिकवता आलं पाहिजे, यावरही आपला अभ्यास हवा. आज मन मारून जगाल ही पण तुमच्या मनाचं काय? आज मन मारूनही जगाल पण तुमच्या मनाचं काय? पैसे नक्कीच कमवा, पण स्वतःसाठीही थोडं जगा मित्रांनो. खूप काही कमवलं ही पण स्वतःचं खूप खूप काही कमवलंही पण स्वतःचे छंद, स्वतःची आवड, स्वतःच्या इच्छा जर राहिल्या असतील तर मात्र सर्व काही कमावूनही आपण कफल्लक आहोत. म्हणून मित्रांनो, जगायचं राहून गेलं नाही पाहिजे असं जगा. धन्यवाद.